ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. जनाची नाही तर मनाची तरी लाज ठेवा, राधाकृष्ण विखे पाटलांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवरती जोरदार टीका या शब्दात केली आहे. शरद पवारांवरती टीका करताना विखे पाटील अजित पवारांवरती घसरल्याचं पाहायला मिळतंय. जाणत्या राजाने फोडाफोडीचं राजकारण करत maharashtra उपाशी ठेवला. विखे पाटलांचा शरद पवारांवरही जोरदार हल्लाबोल पाहायला मिळाला. कारखान्याच्या सभेत अभिनंदन ठरावावरती मोदी आणि amit shahंना वगळल्याने ही टीका करण्यात आली आहे.
narendra modi साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे, आदरणीय amit shah साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे. या लोकांनी इथेनॉलचं धोरण आणलं म्हणून आज कारखाने आपले टिकले. गोरे साहेब, बरोबर की नाही? आपले नेते काय करायचे? नुसते दिलेलं फाईल होऊन जायचे, नुसते चला दिलेला, चला दिलेला, हेल्पड वगैरे. आज कारखानदारी आपल्या राज्यातली इथेनॉलच्या धोरणामुळे टिकली की नाही? हो टिकली. कोणावर टिकली ती? ज्या आदरणीय प्रधानमंत्र्यांनी हे धोरण आणलं म्हणून टिकली, त्यांचे फोटो तुमच्या वार्षिक अहवालात आहेत का? नाही. अभिनंदनाचा ठराव तुमच्या वार्षिक सभेत केला का? नाही केला. आणि एवढी तरी तुम्हाला जरा जरा मराठी घ्या म्हटलं, मी त्यांच्या समोर सांगितलं की ज्यांनी आपलं जीवदान दिलं त्याचं तरी आठवण ठेवा, ज्यांनी आपलं वाटोळं केलं त्यांचे फोटो.